अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे हा गाजरचा हलवा. तर यासाठी अर्धा किलो गाजर आणून स्वच्छ करून किसून घेतले आहेत. तर कढईमध्ये तूप घालून तुपावरती हा संपूर्ण किस आहे तो परतून घ्यायचा आहे. तुपावरती तूप किस हा परतला की काय होतं, तूप जे संपूर्णपणे यामध्ये उतरलं जातं हलव्यामध्ये आणि गाजरचा जो किस आहे तो मऊ होण्यास मदत होते. तर यातील सर्व पाण्याचं जे मॉइश्चर आहे ते निघून गेलं की यामध्ये आपण घालून घेणार आहोत दूध. तर दूध जेवढा हा किस बुडेल इतपत आपल्याला दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता दुधामध्ये हा किस आपण शिजवून घेणार आहोत. तर याला पाच ते सहा मिनिटं लागतील. जसजसं यातलं दूध आटत जाईल तसतसा याचा रंगसुद्धा बदलत जाईल. आता हा रंग पांढरा दिसतोय, पण जसजसं दूध आटत जाईल तर यातला रंग हा केशरी व्हायला सुरुवात होते. दुधामध्ये हा गाजरचा किस शिजून घेतला की यामध्ये आपण घालून घेणार आहोत साखर. तर यात संपूर्ण दूध आटलं की आपण शेवटी आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घातल्यानंतर सुद्धा साखरेचं पाणी सुटायला सुरुवात होते. तर ते पाणी आटल्यानंतर आपण यामध्ये वेलची पावडर आणि सुकामेवा घालणार आहोत. तर सुक्या मेवामध्ये फक्त बदाम आणि काजूचे काप आपण घालणार आहोत. तर पाहू शकता यातील संपूर्ण पाणी जे आहे साखरेचं हे आटलं गेलेलं आहे. हलवा अगदी सुका झालेला आहे. तर यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स असेच न घालता याला तुपाचा तडका देणार आहोत. तर यासाठी एका पॅनमध्ये तूप घालून यामध्ये काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. ते परतून घ्यायचे आहेत अगदी क्रिस्पी होईपर्यंत. असं घातल्यानंतर काय होतं, अगदी गाजरचा हलवा संपेपर्यंत यातले ड्रायफ्रूट्स आहेत अगदी क्रिस्पी राहतात. आता ही गरम गरम तुपाची फोडणी आपण या गाजरच्या हलव्यावरती देणार आहोत. छान असा तुपाचा आणि या ड्रायफ्रूटचा खमंग असा फ्लेवर या गाजरच्या हलव्यामध्ये उतरला जातो. चला, अशा पद्धतीने अगदी करायला सोपा असा हा गाजरचा हलवा नक्की ट्राय करा. तुम्हीही खावा नसेल तर गाजरचा हलवा खायची इच्छा होईल तेव्हा अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा असा हलवा करून आपण खाऊ शकतो. व्हिडिओ आवडत असतील तर ashwini sapkal आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.